आरपीआयमध्ये परत ये, तुझी कोण कॉलर पकडते आम्ही पाहू. आमदार बळवंत वानखडे यांना आरपीआयचे नेते राजेंद्र गवई यांचे जाहीर आवाहन. आमदारांच्या गावात खासदार नवनीत राणा यांची फटकेबाजी. विकास कामाच्या मुद्द्यावरून खासदारांनी विरोधकांना धरले धारेवर. खासदार नवनीत राणा यांचे लेहगाव येथे जंगी स्वागत. बैलबंडीमध्ये बसून संपूर्ण गावातून काढण्यात आली मिरवणूक. कार्यक्रमाला गावातील हजारोंच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती. चारचाकी वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार जखमी. दर्यापुरातील शिवाजी चौकातील घटना. जखमींवर अमरावती येथे उपचार सुरू. दर्यापूर तालुक्यातील नरदुडा येथे गेल्या कित्येक वर्षापासून स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचे रखडले होते विकास काम. आमदार बळवंत वानखडे यांच्या निधीतून रखडलेल्या विकास कामाला सुरुवात. सोयाबीनचे दर कमी झाल्याने शेतकऱ्याने केले अनोखे आंदोलन. कोयता व देशी कट्टा घेऊन खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर शेतकऱ्याचे आंदोलन. छत्रपती स्पोर्ट्स क्लबच्या विद्यार्थिनींना राज्यस्तरीय शालेय स्पर्धेमध्ये सुवर्णपदक. आमदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते करण्यात आला विद्यार्थ्यांचा सत्कार. प्रबोधन विद्यालयाच्या सर्वांगीण शिक्षणामुळेच यश प्राप्ती, प्राध्यापक गजानन भारसाकळे यांचे प्रतिपादन. माजी विद्यार्थ्याला मिळाला विद्यार्थी स्नेह संमेलन उद्घाटनाचा सन्मान. दर्यापूर ते अकोला मार्गावरील आदर्श हायस्कूलजवळ वाहतुकीची कोंडी. भविष्यात होऊ शकते मोठी दुर्घटना. पोलिसांनी शाळेच्या समोर बंदोबस्त लावावा, शहरवासियांची मागणी.